भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य संहिता हे नवीन कायदे अंमलात येत असल्याने त्या दृष्टीने महाराष्ट्र पोलीस दल सक्षम करण्यासाठी पुढाकार घेणारे महाराष्ट्र राज्य हे पहिले राज्य ठरले आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेत झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील गृह विभागाचे अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालयाच्या संगणक गुन्हे विभागातील प्रलंबित प्रकरणाचे विश्लेषण करून जलदगतीने निपटारा करण्यासाठी सेमी ऑटोमॅटेड प्रोसेसिंग प्रक्रियेसाठी पंच्याहत्तर पॉईंट एकोणनव्वद कोटीच्या प्रकल्पास आजच्या बैठकीत मान्यता प्रदान करण्यात आली आहे. न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय मुंबई यांच्या कार्याचे बळकटीकरण करण्यासाठी संगणकीय न्यायसहाय्यक विज्ञान उत्कृष्टता केंद्र एक्सेलन्स सेंटर स्थापन करण्याचा निर्णय सुद्धा मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलाय. या सेंटर ऑफ एक्सलन्ससाठी एक्केचाळीस पॉईंट सहासष्ट कोटी रुपयाच्या खर्चाला मंजुरी देण्यात आली आहे. त्याचसोबत राज्य पोलीस दलाला कायदा अंमलबजावणीचे कार्य प्रभावीपणे करता यावे यासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर प्रभावी करण्यासाठी special purpose vehicle S P V स्थापन करण्याचा निर्णय सुद्धा या बैठकीमध्ये घेण्यात आलाय. राज्य सरकार, I I am Nagpur आणि पिनाका टेक्नॉलॉजीज या तिघांमध्ये एस पी व्ही असेल. त्याला Maharashtra Advance Research and Vigilance for Enhanced Law Enforcement Marvel असे नाव देण्यात येणार आहे. यासाठी तेवीस पॉईंट तीस कोटी रुपये निधी देण्याचा निर्णय करण्यात आला आहे.
पहिला तर मी तुम्ही जो पहिला प्रश्न विचारला, काल याच्यावर गृहमंत्री महोदयांनी आकडेवारीसहित स्पष्टीकरण दिलं. एकूण सगळ्यांना मिळून जे बॉन्ड्सचे पैसे मिळाले त्यातले तीस टक्के पैसे भाजपला मिळाले आणि सत्तर टक्के पैसे इतर सगळ्या पब्लिक पार्टींना मिळून मिळालेले आहेत आणि त्याच्यामध्ये काँग्रेसला मिळाले आहेत. आता माझा सवाल आहे की राहुल गांधी काँग्रेसला मिळालेले पैसे परत करणार आहेत का? हा पहिला प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, तीस टक्के आम्हाला मिळाले, आम्ही सगळ्यात मोठा पक्ष आहोत. देशामध्ये आमचे तीनशे तीन खासदार आहेत, देशात सर्वात जास्त आमदार आमचे आहेत, अकरा कोटी आमचे सदस्य आहेत, तरी आम्ही तीस टक्क्यावर आहोत आणि बाकी सगळे मिळून सत्तर टक्क्यावर आहेत. आणि मग हे जे सत्तर टक्के पैसे मिळाले हे कोणाला धमकावून मिळाले? खरं म्हणजे सगळ्यात महत्वाचं आहे की सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे, त्याच्यावर टिप्पणी करायची नाही, पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, जे पैसे बॉन्ड्समध्ये कंपन्यांनी दिले ते त्यांना त्यांचे चेक आरबीआयला देऊन विकत घ्यावे लागतात, त्यामुळे ते अकाउंटेड पैसे आहेत, त्यांच्या बॅलन्स शीटमध्ये ते दाखवावे लागतात, त्यामुळे बॅलन्स शीटमध्ये अकाउंटेड झाले. ज्या राजकीय पक्षांना मिळाले त्या राजकीय पक्षांना आपल्या बॅलन्स शीटमध्ये दाखवावे लागतात आणि त्या बॅलन्स शीट पब्लिकली इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर अवेलेबल असतात.
त्यामुळे हे सगळे पैसे अकाउंटेड पैसे. याच्यापूर्वी जेव्हा निवडणुका लढल्या जायच्या त्यावेळी असे अकाउंटच नव्हते, मग हे पैसे कुठनं यायचे? आणि म्हणून काल गृहमंत्र्यांनी अतिशय सुंदर सांगितलं की काँग्रेसमध्ये ही पद्धत होती की समजा अकराशे रुपये मिळाले तर शंभर रुपये पार्टीला द्यायचे आणि हजार रुपये खिशात टाकायचे, कारण अकाउंटच नव्हता, चेकचा विषयच नव्हता, बॉन्डचा विषयच नव्हता. आणि म्हणून त्यांची तडफड जास्त चाललेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी अशा प्रकारचे वक्तव्य त्यांना, कारण त्यांना संपूर्ण निवडणुका पुन्हा काळ्या पैशाकडे न्यायच्या. हा, बॉन्ड्समध्ये जर काही अडचणी असतील तर कोर्ट सुधरवेल, त्याच्यामध्ये कोर्टाचा काही तिथे अवमान करण्याचं कोणाचं कारणच नाहीये. त्यामुळे मला असं वाटतं की या ठिकाणी राहुल गांधींचं वक्तव्य जे येत आहे ते केवळ काळ्या पैशाचा स्रोत बंद झाल्यामुळे ही त्यांची तडफड.